अतिशय मऊ लुसलुशीत अशा आज आपण पोह्याच्या इडल्या बनवणार आहोत. अगदी या इडल्या झटपट तयार होतात आणि तितक्याच चविष्ट देखील लागतात. या इडल्या बनवताना अजिबात आपल्याला डाळ तांदळाचा वापर करायचा नाही किंवा कुठेही डाळ तांदूळ भिजवायचे नाहीत किंवा वाटायचे नाहीत. अगदी झटपट आणि इतक्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार होतात. या इडल्यांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला एक मस्त अशी नारळाची चटणी सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत पोह्याची इडली आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पोह्याची इडली बनवण्यासाठी सर्वात आधी एक मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये घरातल्याच वाटीने एक वाटी भरून नेहमी आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो ते घातले आहेत. इथे मी पोहे स्वच्छ निवडून आणि चाळून घेतले आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सरला छान असे दरदरीत रवाळ वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, मी मिक्सरला इथे पोहे वाटून घेतले आहेत. जवळून सुद्धा दाखवते. जसा अगदी आपला नेहमीचा रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे पोहे वाटून घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरला वाटलेले पोहे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतलेले त्याच वाटीने एक वाटी भरून इथे मी रवा घालणार आहे. नेहमी जो उपम्यासाठी आपण मध्यम जाडसर रवा वापरतो तोच रवा इथे मी वापरला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी भरून दही घालणार आहे आणि सोबतच एक वाटी भरून मी सध्या पाणी घालणार आहे. नंतर आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीला एक वाटी भरूनच घालायचं आणि या पाण्यामध्ये हे सर्व मिश्रण रवा आणि पोहे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित एकजीव झालं की हे मिश्रण आपल्याला झाकून थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे. अगदी पाच मिनिटं ठेवलं तरी चालेल. हे मिश्रण आपण झाकून ठेवलंय तोपर्यंत एक झटपट आपण नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरमध्ये एक वाटी भरून ओल्या नारळाचे असे पातळ काप मी करून घेतले आहेत ते घालणार आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे तीन ते चार मी लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि थोडंसं अर्धा इंच आल्याचे तुकडे घालणार आहे. सोबतच दोन चमचे भरून भाजकी चणा डाळ किंवा डाळ आपल्याला घालायचं आहे. यामुळे स्वाद खूप छान येतो चटणीला आणि एक घट्टपणा सुद्धा येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि छान अशी चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीही खाऊ शकता, पण आज मी एक यावर फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा भरून उडीद डाळ छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. एकदा सोनेरी रंग आला की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक सुकी लाल मिरची तोडून घालायची आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. लगेचच ही फोडणी छान अशी परतवून घ्यायची आणि ह्या चटणीवर ओतायची आहे. इथे आपली झटपट आणि चविष्ट अशी नारळाची चटणी देखील तयार आहे. आता आपण या बाउलवरचं झाकण उघडून बघूया. हे बघा, पोहे आणि रवा अगदी छान फुलून आला आहे. सर्व पाणी पोहे आणि रव्याने असं शोषून घेतलं आहे. फार घट्ट इथे मिश्रण तयार झालं आहे. आता हे मिश्रण थोडंसं चमच्याने असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता मी एक वाटी भरून पाणी घालणार आहे. आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीला मी वाटीभर घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये जर गाठी झाल्या आहेत असं वाटत असेल तर एका विस्करच्या मदतीने असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण मला फार घट्ट वाटत आहे, त्यामुळे अजून अर्धी वाटी भरून मी पाणी घालणार आहे. लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण रव्यावर सुद्धा हे पाणी अवलंबून असू शकतं. रवा जर जुना असेल तर पाणी जास्त लागेल आणि रवा जर नवीन असेल तर थोडं कमी पाणी लागेल. त्यामुळे अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे पाणी आणि मीठ व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. नेहमी आपण इडल्या बनवतो तसं मिश्रण आपल्याला सैलसर ठेवायचं नाही, तर घट्टसर आपल्याला मिश्रण ह्याचं ठेवायचं आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, चमच्यावरून मिश्रण असं पडलं पाहिजे, पण थोडा सेकंद थांबून असं पडलं पाहिजे, एवढं आपल्याला घट्टसर मिश्रण हवं आहे. आता मी इडली पात्रातली भांडी घेतली आहेत आणि त्याला ब्रशने थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे अगदी सहज इडल्या आपल्या सुटल्या जातील. आता इडल्या छान फुलून येण्यासाठी आज मी यामध्ये एक चमचा भरून इनो घालणार आहे, म्हणजे इनोचं एक सॅशे तुम्ही घालू शकता किंवा जर सोडा घालणार असाल तर अगदी छोटा पाव चमचा भरून घालायचा आहे. हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यावर दोन तीन थेंब मी पाण्याचे घालणार आहे आणि अगदी हलक्या हाताने एका दिशेने आपल्याला हा इनो या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचा आहे. इनो किंवा सोडा घातल्यानंतर हे मिश्रण फार वेळ आपल्याला ठेवायचं नाही, त्यामुळे सर्व पूर्वतयारी करून झाली की त्यानंतरच आपल्याला इनो किंवा सोडा घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं, मिश्रण असं फुलून आलं की लगेचच आपल्याला इडली पात्रामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. इथे मी फक्त दोन दोन चमचे मिश्रण घालणार आहे, फार घालायचं नाही कारण इडल्या फुलून येतात आणि जास्त मिश्रण घातलं तर इडल्या पसरू शकतात, त्यामुळे फक्त दोन दोन चमचे हे मिश्रण असं घालायचं. एकदा मिश्रण घालून झालं की असं थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ह्या इडली अशा सेट होतात. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व इडली पात्रांमध्ये हे इडलीचं मिश्रण मी भरून घेणार आहे. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये इथे बारा ते तेरा इडल्या तयार होतात. इथे मी सर्व इडलीचं मिश्रण या इडली पात्रामध्ये भरून घेतले. आता लगेचच या इडल्या आपण वाफवून घेऊया. इडली पात्रामध्ये छान खळखळून मी पाणी उकळवून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक एक इडलीची पात्रही ठेवून घेणार आहे. खालचे जे इडली पात्राचे छिद्र दिसत आहेत त्यावर वरची इडली येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे इडल्या आपल्या व्यवस्थित सर्व वाफल्या जातात, अजिबात इडल्या पाणथळ होत नाहीत. आता हे इडली पात्राला झाकण लावून मध्यम ते मोठ्या आचेवर या इडल्या आपल्याला बरोबर पंधरा मिनिटं शिजवून घ्यायच्या आहेत.
इथे पंधरा मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण उघडून बघते इडल्या आपल्या शिजल्या आहेत की नाही. इडल्या शिजल्या आहेत की नाही हे चेक करण्यासाठी मधोमध अशी सुरी घालून बघायची. स्वच्छ सुरी बाहेर येते म्हणजे इडल्या आपल्या शिजल्या आहेत. आता लगेचच मी गॅस बंद करून घेते आणि ही इडली आपल्याला बाहेर काढायची आहे. जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर इडल्या ह्या जास्त शिजल्या जातात. इथे मी सर्व इडल्या अशा ओट्यावर काढून घेतल्या आहेत आणि ह्या हलक्याशा आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. इथे हलक्याशा थंड झाल्या आहेत इडल्या. आता ह्या आपण एका चमच्याने सोडवून घेऊया. पहा किती लगेचच इडली सुटली जाते, अजिबात चिकटत नाही आणि किती मऊ आणि लुसलुशीत तयार झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchen ला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व इडल्या सर्व करून घेत आहे. पहा किती मस्त इडल्या झाल्या आहेत, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आणि विशेष म्हणजे झटपट तयार झाल्या आहेत आणि तितक्याच चविष्ट देखील लागतात. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही या इडल्या आपण डाळ तांदळापासून बनवल्या नाहीयेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पोह्याची इडली करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. यातली एक इडली मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त झाली आहे, मऊ लुसलुशीत आणि तितकीच जाळीदार. तोडून सुद्धा दाखवते, आतून बघा किती मस्त दिसते आहे आणि जाळीदार आणि तितकीच मऊसूत. एकदा तरी अशा पद्धतीने पोह्याची इडली नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच झटपट, चविष्ट, अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.